Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास शनिवार संबंधी असणार आहे, कारण उद्या आहे शनिवार आणि उद्या प्रदोष आहे. या नवीन वर्षातला पहिला प्रदोष आहे. त्यातली त्यात शनिवारच्या दिवशी हा प्रदोष आल्यामुळे याला शनी प्रदोष असं म्हटलं जातं, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कामं, कुठल्या सेवा, कुठले उपाय करायचे आहे हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक उपवासाचं वेगळं असं महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी शनी प्रदोष व्रताची जी तिथी आहे ती अकरा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर बारा जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी ती संपणार आहे. तिथीनुसार जर आपण विचार केला तर शनी प्रदोषाचे व्रत हे अकरा जानेवारी रोजीच करण्यात येणार आहे. या दिवशी सायंकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये भगवान शंकरांची, शनी महाराजांची सेवा करू शकता. तर पूजेचा हा शुभ मुहूर्त रात्री आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर बघा, आता हा जो कालावधी तुम्हाला सांगितला, जसं की पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होत आहे आणि तो रात्री आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर बघा, या कालावधीमध्ये आपल्याला पूजा करणं शक्य असेल तर आवर्जून ह्याच काळामध्ये करायचं आहे. पण अगदीच या काळामध्ये तुम्हाला शक्य होणार नसेल तर त्याच्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही महादेवाची सेवा केली, शनिदेवतेची आराधना केली तर शंभर टक्के तुमच्या ज्या काही अडचणी आहे, मग त्या आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, त्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. शनिग्रह म्हटलं तर प्रत्येकाला शनीचं नाव काढलं की घाम फुटतो, पण शनीला घाबरता कामा नये. शनिग्रह म्हटलं तर कर्मफलदाता आहे. आपण जे कर्म करतो त्याचंच फळ आपल्याला परत मिळत असतं. त्यामुळे सगळ्यात अगोदर उपाय तापाय करण्यापेक्षा आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे आहे आणि कर्म चांगले ठेवून जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं द्विगुणित फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. आता शनी महाराजांची सेवा करण्यापूर्वी आपल्याला महादेवाची देखील सेवा करावी लागते, कारण महादेव हे शनी महाराजांचे गुरु आहे. त्यामुळे महादेवाची आपण सेवा केली तर आपोआप शनी देवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो किंवा शनी देवतेची आराधना केल्याने महादेव देखील प्रसन्न होतात. पण जर आपण दोघांचीही सेवा एकत्रित केली तर आपल्याला त्याचं फळ दुपटी तिपटीने मिळणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हेच सविस्तररित्या आपण जाणून घेऊया. बघा, सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायचे आहे. बघा, काळे तीळ टाकल्याने आपला पितृदोष दूर होत असतो. या व्यतिरिक्त राहू केतूचे जे काही अशुभ परिणाम आपल्यावर होत असतात ते देखील दूर होण्यास मदत मिळते. शनीचा जो काही वाईट प्रभाव आहे तो देखील कमी होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त जी काही आपल्याला कुणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा जी काही आपल्यातली नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी देखील आपल्याला ह्या एका छोट्याशा उपायाने मदत होत असते.
आंघोळ झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आपल्या घरामध्ये गंगाजल हे आणूनच ठेवायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र तरी आपल्या घरामध्ये असायलाच हवं, ते सगळीकडे आपल्याला शिंपडायचं आहे. हे करून झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एरवी आपण तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो, तशाच पद्धतीचा उद्या देखील आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. पण हे जे तेल आहे ते शक्यतो तुम्ही मोहरीचं घेण्याचा प्रयत्न करा. मोहरीचं नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने एक मोहरीच्या किंवा ते तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता तुमच्याकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे काही पूजेसाठी तेल वापरतात ते घेऊ शकतात, पण त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे हे लक्षात घ्या. मुख्य दरवाजाचा आवरून झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. शनी देवता म्हटलं तर सूर्यदेवांचे पुत्र आहे, त्यामुळे सूर्यदेवतेची आराधना आपल्याला आवर्जून करायची आहे आणि हे करत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. ओम सूर्याय नमः असं म्हणून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंड असते म्हणजे असतेच, त्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकतात. शिवशंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे, साधं पाण्याने जरी अभिषेक केला तरीही ते प्रसन्न होत असतात, त्यामुळे पंचामृत नसेल तर तुम्ही साधा पाण्याचा अभिषेक करू शकतात. पण बघा, आपण इतर वेळेसही पाण्याचा अभिषेक करतो, पण काही विशेष तिथी अशा असतात की त्या दिवशी आपण आवर्जून अशा महत्त्वाच्या गोष्टींचा वापर करायला हवा. तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर शिवपिंडीची पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर आवर्जून गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. गोकर्ण म्हटलं तर महादेवाला अतिशय प्रिय आहे. गोकर्ण दररोज जर आपण अर्पण केलं तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. गोकर्णामध्ये विविध प्रकारचे फुलं आपल्याला बघायला मिळतात, जसं की पांढऱ्या रंगाचं असतं, जांभळ्या रंगाचं असतं. तुम्हाला जे उपलब्ध होणार आहे ते तुम्ही वापरू शकतात, पण ह्या गोकर्णाच्या फुलालाच तेवढं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे गोकर्णाचं फूल हे आवर्जून अर्पण करा. त्यानंतर प्रदोषाचं व्रतही केलं जातं. तुम्ही अजूनही सुरुवात केलेली नसेल तर आवर्जून तुम्ही प्रदोषाचं व्रत करायला सुरुवात करा. तुमच्या पत्रिकेत जर शनीची किंवा सूर्याची जी स्थिती आहे ती जर खराब असेल तरीही तुम्ही प्रदोष व्रत करू शकतात. साडेसाती चालू असेल तरीही तुम्ही प्रदोष व्रत केलं तर त्याचे जे अशुभ फळं तुम्हाला प्राप्त होतात त्यापासून तुमची मुक्तता होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे प्रदोषाचं व्रत हे आवर्जून करा. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला केशर देखील अर्पण करायचं आहे. तुम्ही थोड्याशा दुधामध्ये अगदी किंचित केशर टाकून हे जरी अर्पण केलं तर त्याने देखील आपली कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत मिळते, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. आता बघा, कर्जाची समस्या सुटण्यासाठी किंवा आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी आपल्या स्वतःला कष्ट करणं गरजेचं आहे. कष्टाला पर्याय नाही हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. त्याचप्रमाणे मनामध्ये कुठलाही गैरसमज न ठेवता आपल्याला कष्ट प्रामाणिकपणे करायचे आहे. कष्ट करत असू तर आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. कष्ट करताना जर आपण हे उपाय केले तरच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. बघा, तुमच्याकडे जर निळ्या रंगाचे कपडे असतील तर आवर्जून तुम्ही ते परिधान करू शकतात. शनी मंदिरात जाताना देखील निळ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून गेले आणि त्या ठिकाणी शनी देवाला देखील तुम्ही निळ्या रंगाची फुलं अर्पण केली तरीही शनी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. आता प्रदोषच्या दिवशी आपण आवर्जून आठही दिशांना आठ देवी लावायचे आहे. मग ते तुम्ही कणकेचे लावू शकतात किंवा पंत्या असतील तर पंत्या देखील लावला तरीही चालणार आहे. पण आठही दिशांना आपल्याला एक एक पंती ठेवायची आहे. बघा, दर प्रदोषच्या दिवशी जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर निश्चितच तुमच्या बऱ्याचशा समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. फक्त यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. ही जी गोष्ट आहे ती तुम्हाला कायमस्वरूपी करायची आहे. दर प्रदोषला जर केलं तर निश्चितच त्याचे लवकरात लवकर जे काही सकारात्मक बदल आहे ते तुमच्या समोर असतील. आता तुम्हाला आठही दिशांना जर हे दिवे प्रज्वलित करणं शक्य नसेल तर काही ठिकाणी आवर्जून तुम्हाला दिवे लावायचे आहे. कुठे तर बघा, शनी मंदिरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, महादेवाच्या मंदिरात एक करायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजावर तर आपण लावलेलाच आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली देखील अशाच प्रकारचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, जिथे जिथे तुम्हाला दिवे प्रज्वलित करणं शक्य आहे त्या ठिकाणी आवर्जून दिवे प्रज्वलित करा. तेल वापरताना मात्र तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण दिवे प्रज्वलित केले तर आपली जी मनोकामना आहे ती ह्या दिव्यांच्या मार्फत देवापर्यंत पोहोचणार आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर शनी प्रदोषच्या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व असतं. त्यातली त्यात हा पौष महिना आहे, त्यामुळे पौष महिन्यात देखील दानाचं विशेष असं महत्त्व आहे. जर तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल तर आर्थिक क्षमतेनुसार तुम्ही दानधर्म करू शकतात, पण मग त्यामध्ये जर जास्तीत जास्त समावेश कशाचा करायचा असेल तर तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा किंवा उबदार कपडे याचा समावेश तुम्ही करू शकतात. बघा, तीळ आणि मोहरीचं तेल हे शनिवारच्या दिवशी, त्यातली त्यात शनी प्रदोषच्या दिवशी आवर्जून दान करावं. आता तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही गोरगरिबांना करू शकतात किंवा शनी मंदिरात जाऊन तुम्ही त्या ठिकाणी दान केलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त आता थंडीचे दिवस असतात तर उबदार कपडे किंवा चप्पल अशा गोष्टी जरी आपण दान केल्या तरीही त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. अगदीच हेही शक्य झालं नाही तर पैशांच्या रूपामध्ये देखील आपण दानधर्म करू शकतो. पण पैशांच्या बाबतीत जर दानधर्म करायचं म्हटलं तर आपण दान केलेले पैसे नेमकं कुठे खर्च होत आहेत हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याऐवजी पैशांच्या ऐवजी जर त्याच पैशांमध्ये जर तुम्हाला काही अन्नदान करणं शक्य झालं तर ते देखील करू शकतात. यासोबतच भगवान शंकरांच्या मंदिरात बेलपत्र तर आपण अर्पण करतच असतो, पण त्या ठिकाणी पिंपळाची पानं देखील आवर्जून अर्पण करावी. त्यासोबतच आपल्याला महादेवाच्या मंदिरात बसून शनी स्तोत्र म्हणायचं आहे, शनी चालिसा म्हणायचे आहे, याने देखील भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता भगवान शंकरांची सेवा करायचं म्हटलं तर आपण सकाळी तर करतो, पण प्रदोष काळात देखील विशेष महत्त्व असतं. त्यामुळे सुरुवातीला सांगितलेल्या मुहूर्तामध्ये संध्याकाळच्या काळात देखील आपल्याला पूजा करायची आहे. शक्य असल्यास मंदिरात जाऊनच करा. जाताना स्नान करून जा. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून भगवान शंकराच्या मंदिरात आपल्याला आराधना करायची आहे. सर्वप्रथम त्या ठिकाणी एक मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा. तिथे बसून शिवमहिम्न स्तोत्र किंवा भगवान शंकरांची एकशे आठ नामावली तुम्ही म्हणू शकतात, बेलपत्र अर्पण करू शकतात आणि तिथेच बसून शनी चालिसा, शनी स्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. आता बघा, एखादी व्यक्ती अशी असते की आपण बऱ्याचदा खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला योग्य ते फळ मिळत नाही आणि आपल्याला सतत असं वाटत असतं की आपल्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मकता वावरत आहे. तर त्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगत आहे. तर शनिवारच्या दिवशी, ज्या दिवशी प्रदोष येतो त्याला शनी प्रदोष असं म्हटलं जातं. त्यामुळे शनी प्रदोषच्या दिवशी आपल्याला उडदाच्या डाळीचे वडे बनवायचे आहे. दोन वडे जरी तुम्ही घेतले तरीही चालणार आहे, पण ते दोन वडे बनवल्यानंतर त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि चिमूटभर शेंदूर टाकायचा आहे आणि हे जे दोन उडदाचे वडे आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचे आहे. पिंपळाच्या झाडाखाली ठेवताना आपल्या मागची इडापिडा जावो एवढीच प्रार्थना करायची आहे, मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. याने आपल्याला कुणाचंही नुकसान करायचं नाही. हा जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त आपल्या स्वकल्याणासाठी आहे. म्हणून हे दोन उडदाचे वडे, त्यावर दही आणि थोडासा शेंदूर टाकून पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचं. आल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. हा उपाय जर तुम्ही शनी प्रदोषच्या दिवशी करून बघितला तर तुमच्या मागची जी काही इडापिडा आहे ती संपण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यासोबतच शनी प्रदोषच्या दिवशी आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून आपल्याला काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. बघा, हा देखील अतिशय प्रभावी असा उपाय आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टींवर विश्वास नसतो, पण तुमच्या घरामध्येही असा अनुभव तुम्हाला आला असेल की सातत्याने मुलं आजारी पडतात किंवा जी घरात करती व्यक्ती आहे ती देखील सातत्याने आजारी पडते किंवा तिला कंटाळा येतो कामाचा वगैरे, असे जर घटना घडत असेल सातत्याने तर ती नकारात्मकता घालवण्यासाठी शनी प्रदोषच्या दिवशी किंवा इतर शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. त्या व्यक्तीच्या डोक्यावरून आपल्याला थोडेसे काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. हे तीळ जे आहे ते अगदी थोडेसे घ्यायचे. उतरवल्यानंतर आपल्याला आपण ज्या ठिकाणी निर्माल्य टाकतो त्या ठिकाणी टाकून द्यायचे आहे किंवा आपल्या घराच्या उत्तर दिशेला, पश्चिमेला किंवा कुठल्याही दिशेला टाकून दिले तरीही चालणार आहे. फक्त घेताना थोडे घ्या, जेणेकरून आपल्याला ते कुठल्याही दिशेला फेकणं शक्य होईल. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे आपल्या घराच्या कल्याणासाठी हे उपाय करून बघा, निश्चितच याचा सकारात्मक असा बदल तुम्हाला दिसून येईल. त्यासोबतच जर तुम्हाला प्रदोष व्रत करणं शक्य नसेल तर कमीत कमी जी प्रदोषाची कथा आहे ती देखील तुम्ही ऐकू शकतात. बघा, गुगलवर जर तुम्ही प्रदोष कथा असं टाकलं तर निश्चितच तुमच्यासमोर कथा येणार आहे. ती कथा ऐकायला तुम्हाला फार फार तर दोन ते तीन मिनिट लागणार आहे, पण आवर्जून ही कथा ऐकायला विसरू नका. मग ही दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ऐकू शकतात. यासोबतच भगवान शंकरांची जेवढी सेवा करणं शक्य होणार आहे तेवढी करा. अगदीच भगवान शंकर म्हटलं तर खूप भोळे आहे, आपण थोडीशी केलेली सेवा देखील ते स्वीकारत असतात. त्यासोबतच आपल्याला कर्जातून मुक्तता हवी असेल तर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे. अक्षता म्हणजे काय, तर आपले जे तांदूळ आहे ते फक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण जे काही अर्पण करणार आहोत ते तुटलेलं फुटलेलं नसावं. जसं की बेलपत्र आहे, बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेलं नाही ना, चिरलेलं नाही ना, ह्या गोष्टी तपासून पाहायच्या आहे. त्या त्यानंतरच आपल्याला अर्पण करायचा आहे. तांदूळ घेताना देखील ते तुटलेले नसावे, अख्खा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि ते पांढरे असायला हवे, एवढी काळजी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या शनी प्रदोषला ह्या गोष्टी करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.